शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट असे ज्या पहाटेचे वर्णन केले जाते ती रम्य पहाट म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याचा दिवस. 14 ऑगस्ट 1947ची ती मध्यरात्र, जिथे एक साम्राज्य मावळत होतं आणि नव्या देशाचा उदय होत होता. तो क्षण होता हजारो बलिदानांचा. ही पहाट फक्त सूर्याची नव्हती, ती होती नवभारताच्या आशा, आकांक्षा आणि आत्मविश्वासाची, लाखो स्वप्नांच्या आणि अनंत संघर्षाच्या पराकाष्ठेची. चला जरा डोकावून पाहूया त्या पहाटेकडे, ज्यानं आपल्या देशाचा इतिहासच बदलून टाकला. 14 ऑगस्ट 1947च्या संध्याकाळी जवाहरलाल नेहरू काही तासांनंतर दिल्लीतील त्यांच्या 17 यार्क रोडवरील घरी देशातील जनतेला जे भाषण देणार होते ते तयार करण्यात व्यस्त होते. अचानक त्यांचा फोन वाजतो. यावर लाहोरहून ट्रंक कॉल येतो. फोनवर दुसरीकडनं बोलणाऱ्या व्यक्तीचा आवाज ऐकूनही नेहरू बराच वेळ फोन धरून राहिले. नेहरूंच्या चेहऱ्यावरील हावभाव पूर्णपणे बदलले होते. फोनचा रिसिव्हर ठेवल्यावरती त्यांनी दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवले. हात काढल्यावर त्यांचे डोळे भरून आले. त्यांची मुलगी इंदिरा यांनी विचारल्यावरती ते सांगतात, लाहोरमधील नवीन प्रशासनाने हिंदू आणि शीख भागांचा पाणीपुरवठा खंडित केला आहे. लहान मुलांनाही तहान लागली आहे. ज्या काही महिला आणि लहान मुले पाण्यासाठी बाहेर पडत आहेत त्यांची हत्या होत आहे. नरसंहार झाला आहे. नेहरूंचा कंठ दाटून ते म्हणाले, आज मी देशाला कसे संबोधित करू शकेन जेव्हा मला कळते की माझ्या हृदयाचा तुकडा माझा लाहोर जळत आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी आनंदी आहे हे कसे दाखवू? यानंतर इंदिराजींनी बराच वेळ वडिलांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर नेहरूंनी स्वतःला सांभाळलं आणि बरोबर 11:55 संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये भाषणाला सुरुवात केली, ज्याला जग ट्रिस्ट विथ डेस्टिनी या नावानं ओळखते. यावेळी नेहरू म्हणाले, अनेक वर्षांपूर्वी आम्ही नियतीला वचन दिलं होतं. आता ते वचन पूर्ण करण्याची वेळ आली आहे. मध्यरात्री जेव्हा संपूर्ण जग झोपलेलं आहे तेव्हा भारत स्वातंत्र्याचा श्वास घेत आहे. या दरम्यान जवाहरलाल नेहरूंच्या मनात लाहोर पाकिस्तानी होतं. ते पुढे म्हणाले, राजकीय सीमांमुळे आपल्यापासून दुरावलेल्या आणि आज आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य साजरे करू न शकलेल्या आपल्या बंधू भगिनींचीही या निमित्ताने आठवण होते. ते लोकही आपलेच आहेत आणि काहीही झाले तरी आपलेच राहतील.
रात्री 12 वाजता शंख वाजू लागले. नेहरूंच्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू होते. संपूर्ण संसद अचानक महात्मा गांधी की जय, भारत माता की जय, जवाहरलाल नेहरू की जय च्या घोषणांनी दुमदुमली. पुढच्या संपूर्ण दिवशी देशात स्वातंत्र्याचा जल्लोष होणार होता. इंडिया गेटवरती होणाऱ्या स्वातंत्र्याच्या कार्यक्रमाची रणनीती लॉर्ड माउंटबॅटन याच्या सल्लागारांनी बनवली होती. ब्रिटिश राजवटीत झालेल्या कार्यक्रमांच्या अनुभवावरनं त्यांनी अंदाज केला होता की 15 ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी इंडिया गेटवरती जास्तीत जास्त 30,000 लोक जमतील. पण या अंदाजपत्रकात काही हजारांची नाही तर 5 लाखाहून जास्त गर्दी झाली. यापूर्वी भारताच्या राजधानीत एवढी मोठी गर्दी कधीच दिसली नव्हती. आजूबाजूला पसरलेल्या प्रचंड जनसमुदायानं ध्वजाच्या शेजारी बांधलेल्या छोट्या मंचाला सगळीकडून वेढलं होतं. गर्दी रोखण्यासाठी लावलेले दंडुके, बँडसाठी बांधलेला मंच, VIPंची बसण्याची व्यवस्था, रस्त्यावर बांधलेल्या दोऱ्या, सर्व काही लोकांनी धुडकावलं. सगळे अडथळे तोडून ते पुढे सरकत होते. संध्याकाळचे 4 वाजले होते. माउंटबॅटन याची मुलगी पामेला वडिलांच्या स्टाफसोबत इंडिया गेटवर पोचली. समोरचं ते दृश्य यापूर्वी तिनं कधीच पाहिलं नव्हतं. स्टेजभोवती मुंगी शिरायलाही जागा नव्हती. स्टेजच्या 100 यार्ड आधी लोक जमिनीवरती बसले होते. पामेलाला असे वाटले की जणू एक भक्कम भिंत आहे जी ती तोडू शकत नाही. त्यामुळे स्टेजवर बसलेल्या जवाहरलाल नेहरूंनी पामेलाकडे पाहिलं. नेहरूंनी पामेलाला मोठ्यानं हाक मारली आणि म्हणाले, लोकांवर चढून या. पामेला म्हणाली, मी हाय हिल्स घातलेत, लोकांना ते टोचतील. नेहरू पुन्हा म्हणाले, चप्पल काढा. पण अशा ऐतिहासिक प्रसंगी असे असभ्य वर्तन करण्याचे पामेला स्वप्नातही पाहू शकत नाही. तिनं दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा येण्यास नकार दिला. पण नेहरू पुन्हा म्हणाले, लहान मुलांसारखं बोलू नका, चप्पल काढा आणि लोकांवर पाय ठेवून या, कुणी काहीही बोलणार नाही. यानंतर भारताच्या शेवटच्या व्हॉइसरायच्या मुलीनं दीर्घ श्वास घेतला, चप्पल काढून हातात धरली. स्टेजवरती बसलेल्या लोकांवरती पाय ठेवत ती पुढे आली. लोक आनंदाने हसत होते आणि पामेलाला पुढे जाण्यास मदत करत होते. पामेला माउंटबॅटन स्टेजवरती पोचल्यावरती तिनं जे दृश्य पाहिलं ते कधीच न विसरता येईल असं होतं. स्टेजभोवती जमलेल्या लोकांच्या गर्दीत अशा अनेक महिला होत्या. स्वातंत्र्याच्या आनंदात त्या आपल्या तान्हुल्या मुलांना हवेत झेलत होत्या.
अशा प्रकारे शेकडो महिला असं करत होत्या. दरम्यान काही अंतरावरती लॉर्ड माउंटबॅटनच्या गाडीभोवती फिरत असलेल्या अंगरक्षकांच्या चमकदार पगड्या दिसल्या. जमावानं माउंटबॅटन आणि त्याची पत्नी ॲडमिनाला येताना पाहिलं तेव्हा ते लाटेसारखे पुढे सरकू लागले. आज वादाला जागा नव्हती, कुठेही द्वेषाचं चिन्ह नव्हतं. आज सर्व एका इंग्रजालाच डोक्यावर घ्यायला तयार होते. परिस्थिती अशी होती की माउंटबॅटनच्या अंगरक्षकांना कोचचा दरवाजाही उघडता येत नव्हता. यावेळी स्टेजपर्यंत जाऊन झेंडा फडकवणं हे माउंटबॅटनला शक्य नाही हे समजलं होतं. त्यावेळी माउंटबॅटन तिथून नेहरूंना ओरडून म्हणाले, फक्त ध्वजारोहण करा, बँड वाजण्याची वाट पाहू नका. बँडचे सदस्य गर्दीत कुठेतरी हरवले आहेत आणि सलाम करणारे सैनिक त्यांच्या जागेवरनं हलू शकणार नाहीत. स्टेजवर उपस्थित नेहरूंना माउंटबॅटनचा आवाज ऐकू आला आणि त्यांनी इशारा करताच हिरवा, पांढरा आणि भगवा रंगाचा तिरंगा पोस्टवरनं जाऊ लागला. तोफांमधून गोळे सोडण्यात आले. लाखो लोकांनी वेढलेल्या माउंटबॅटननं आपल्या गाडीवर उभं राहून तिरंग्याला सलामी दिली. असे म्हणतात की तिरंगा फडकवताच पश्चिमेकडे आकाशात एक मोठा इंद्रधनुष्य निर्माण झाला. यावेळी माउंटबॅटननं बोट वर करून आकाशाकडे बोट दाखवलं. त्याचे वर्णन मध्ये डॉमिनिक लॅपियर लिहितात की ग्रह आणि नक्षत्राच्या स्थितीवरून माणसाचं भविष्य ठरवलं जातं असं मानणाऱ्या भारतीयांसाठी इंद्रधनुष्य दिसणं हे दैवी लक्षण होतं. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इंद्रधनुष्याचे हिरवे, पिवळे आणि निळे रंग देखील इंद्रधनुष्याच्या मध्यभागी फडकत असलेल्या तिरंग्याच्या रंगासारखेच दिसत होते. Not so infinite. विश्वाच्या त्या छोट्याशा भागात जेव्हा इतिहास खूप मोठं वळण घेत होता, या आनंदात एक व्यक्ती गायब होती, महात्मा गांधी. त्यांचे नामकर्ता गुरु टागोरांच्या धर्तीवरती जळलेल्या घराच्या पहिल्या मजल्यावरती झोपले होते. गांधी 5 दिवसांपूर्वी कलकत्त्यात पोहोचले होते. पोहोचताच त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. गांधी परत जा. गांधी आपली काठी घेऊन रस्त्यावरती उतरले. लोकांना भेटले, नेत्यांना भेटले, चेतावणी दिली. आजपासून तुम्हाला काट्यांचा मुकुट घालायचा आहे. सत्य आणि अहिंसेच्या प्रचारासाठी सतत प्रयत्न करत राहा. नम्रपणे वागा, धीर धरा. ब्रिटिश राजवटीनं तुम्हाला खडतर परीक्षेला सामोरे जावे लागले यात शंका नाही, पण भविष्यात ही परीक्षा पुन्हा पुन्हा होत राहील. सत्तेपासून सावध राहा. सत्ता भ्रष्ट करते. स्वतःला त्यांच्या चकाकीत अडकू देऊ नका. भारतातील खेड्यापाड्यात राहणाऱ्या गरिबांची सेवा करण्यासाठी तुम्हाला ही शक्ती मिळाली आहे हे लक्षात ठेवा. देव तुम्हाला मदत करेल.
यानंतर गांधींनी बेलियाघाट रोडवरील प्रार्थना सभेला संबोधित केले. त्या दिवशी शंख फुंकत प्रार्थना सभेत सुमारे 30,000 लोक सहभागी झाले होते असे सांगितले जाते. कलकत्त्याच्या जनतेनं अभिनंदन करताना ते म्हणाले, शांतता राखल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. मला आशा आहे की पंजाबला तुमच्या अद्भुत उदाहरणातून काही प्रेरणा मिळेल आणि पाकिस्तानलाही. देव त्यांना बुद्धी देव. स्वातंत्र्याची ती पहिली पहाट फक्त सूर्योदय नव्हता, ती होती आत्मसन्मानाची, स्वतःच्या देशाचं भविष्य स्वतः घडवण्याची सकाळ. ती पहाट म्हणत होती, आता भारत कुणाचा गुलाम राहणार नाही. ती पहाट म्हणत होती, आता लोकशाहीचा नवा सूर्य उगम पावला आहे. पण आज आपल्या हातात असलेल्या या स्वातंत्र्याची खरी किंमत आपण समजून घेतो का? आपण जपतो का? त्यासाठी योग्य पावलं उचलतो का? स्वातंत्र्य ही जबाबदारी आहे. त्या पहाटेचा आदर म्हणजे केवळ तिरंगा फडकवणं नाही, तर एक चांगला नागरिक बनणं, देशासाठी काहीतरी करणं हाच खरा सन्मान आहे. चला, त्या पहाटेला फक्त आठवू नका, तिला जपूया, जपवूया आणि असा भारत घडवूया की जिथे प्रत्येक पहाट ही स्वातंत्र्याचीच असते. जय हिंद.